हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. आणि मी तुमच्यासाठी नऊ दिवसाचे नऊ कलर घेऊन येणार आहे. तसंच तुम्ही कालचा व्हिडिओसुद्धा बघितला असेल, जो कलर होता येलो कलर होता आणि आजचा जो कलर आहे तो ग्रीन कलर आहे आणि त्यावरची मॅचिंग ज्वेलरी, त्यावरती सगळं प्रकारचे जे जे आहेत ते ते मी जे तुम्हाला दाखवणार आहे ते बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला यातलं काय आवडलं किंवा मी यात काय आणखीन गोष्टी ॲड कराव्यात ह्यासुद्धा मला तुम्ही नक्की सांगा. आणि आजचा कलर ग्रीन आहे, सो चला स्टार्ट करूया आपण. सगळ्यात पहिले तर साडी, मी ही साडी घेते आहे, ग्रीन कलरची आहे, काठापदराची साडी आहे आणि ही काठपदर आहे, त्यामुळे खूप सुंदर दिसते. आणि याचं जे काठ आहे ना, त्या काठासारखंच त्याचं ब्लाऊज आहे बघा, सेम जसं आहे ना तसं. तर ही साडी खूप सुंदर ब्लाऊज त्याचं स्टिच केलेलं आहे. त्यानंतर बांगड्या मी ह्या प्रकारे पाटल्या घेतलेल्या आहेत त्या दोन आणि ग्रीन कलरच्या बँगल घेतलेल्या आहेत. ग्रीन कॉम्बिनेशन हे खूप छान दिसतं आणि त्यावर ते सुवासिनला खूप उठून दिसतं हे कॉम्बिनेशन. म्हणजे ग्रीन कलर हा खूप खूप जास्त आवडीचा कलर आहे माझा. आणि हे मंगळसूत्र, त्यावरती हे चोकर आणि हे गोल्डनमध्येच जातं, त्यामुळे मी हे गोल्डचेच सोन्याचे माझे हे झुमके आहेत, तर मी हे झुमके घालणार आहेत त्यावर, कारण थोडंसं गोल्ड पण थोडं म्हणजे दागिने पण सोन्याचे पण कधीतरी छान दिसतात म्हणून. आणि हे माझं लग्नातलं मंगळसूत्र आहे, सो सोन्याचं ते सुद्धा रेग्युलरचं तर असतेच, पण कधी कधी मी हे घालते. सो त्यानंतर गजरा हा गोल्डन अँड ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये माझ्याकडे होता, त्यामुळे मी हा घेतला. आणि रोजच नवीन म्हणजे मोगऱ्याचा किंवा ओरिजिनल गजरा भेटणं खूप कमी, म्हणजे मला नाहीच भेटत, त्यामुळे मी हे असेच यूज करते आणि ठेवते त्यामुळे. आणि ही नथ आहे माझी, तर ही सोन्याची आहे, माझी लग्नातलीच नथ आहे. ही दोन ग्रॅमच्या वरती असेल थोडीशी, नाही दोन ग्रॅमला कमी असेल. सो हा मी रेड शेड घेतलेला आहे लिपस्टिकचा. आणि त्यानंतर हे जे आहे बाकी हे सामान तुम्ही बघू शकता. आणि साडी पिनसुद्धा ग्रीन घेतलेली आहे. आणि त्यानंतर मग मी घेतले होते, माझ्याकडे ना ग्रीन कलरची नेल पेंटसुद्धा होती, सो मी म्हटलं ही सुद्धा ॲड करावी यावर, लावत नाही ॲक्च्युली कोणी, पण ठीक आहे म्हटलं. आणि हे या प्रकारे आहे सगळं सामान. सो ही हिरवी माळ दुसरी माळ आहे यावर्षीची आणि ब्रह्मचरिणीचं रूप आहे. सो कसं वाटलं तुम्हाला माझ्या दागिन्यांचं कलेक्शन आणि हे सगळं मी स्वतः हे असं घालणार आहे.
सो हे सगळं मी तुमच्यासाठी रेडी करून ठेवलेलं आहे, मी घालणार आहे आणि म्हणून मी हे व्हिडिओ टाकत असते. सो माझं जे काही कलेक्शन आहे त्यातून तुम्हालासुद्धा थोडीफार इन्स्पिरेशन भेटावी. आणि कसं वाटलं तुम्हाला साडी, बांगड्या, दागिने हे सगळे कसे वाटले आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला त्याबद्दल खूप खूप thank you. आमच्या चॅनल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि या चॅनलवरती म्हणजे या सगळ्या व्हिडिओवरती तुम्हाला कुठला पार्ट.